नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, जे की तुम्ही अगोदर कधीच पाहिल्या नसतील. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टीप आहे, आपल्याकडे बरंच असं मेकअपचं सामान असतं काही किंवा इतर क्रीमच्या बॉटल, लिपस्टिक किंवा असं बरंच काही गोष्टी आपण अशाच कुठेतरी ठेवतो, ज्या की खूप जास्त गोंधळ होतो, ऑर्गनाईज वाटत नाही. त्यासोबत अशा प्रकारचे जे यूज अँड थ्रो डबे असतात ना, यामध्ये बऱ्याच वेळा आपण या वस्तू ठेवतो, पण बघा एक घ्यायला गेलं तर दुसरी पडते. त्यासोबतच खूप जास्त जागा देखील याला लागते. पण कमी जागेत या वस्तू ठेवायच्या असतील तर अशा प्रकारच्या डब्यांना न कट करता अगदी एका मिनिटात आपण एक ऑर्गनायझर बनवू शकतो. आणि त्यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहेत अशा प्रकारची रबर. रबर नसतील तर सरळ तुम्ही दोरी घ्या आणि दोरी देखील इथे बांधली तरी चालेल या रबरप्रमाणे. तर यावरती बघा आपल्या गरजेनुसार आपल्याला हे रबर असे लावायचे आहे. तर अशा प्रकारचा फक्त हाच डब्बा नाही तर वेगळ्या चौकोनी आकाराचा, इतर कोणत्याही आकाराचा तुम्ही डब्बा इथे वापरू शकता. गोलाकार असेल इतर कोणताही छोटा मोठा तुमच्या गरजेनुसार. तर यावरती बघा असे रबर आपल्याला लावून घ्यायचे आहेत. अगदी तुमच्या सोयीनुसार कमी जास्त तुम्ही इथे याला असे कप्पे बनवू शकता. यानंतर बघा आपले जे मेकअपचं सामान आहे ना, ते किती व्यवस्थित यामध्ये ऑर्गनाईज राहील. अगदी एकही वस्तू इकडल्या तिकडे जाणार नाही, दिसायलाही खूप छान दिसतं. कमी जागेत भरपूर वस्तू बसतात. आणि बघा याच वस्तू यामध्ये जेव्हा आपण ठेवल्या होत्या सुरुवातीला दिसायलाही चांगलं दिसत नव्हतं आणि पूर्ण वरपर्यंत त्या भरल्या होत्या. पण अजून यामध्ये मी बऱ्याच वस्तू ॲड केलेल्या आहेत आणि तरीही अजून यामध्ये जागा आहे. आणि बघू शकता किती छान व्यवस्थित हे सेट झालेलं आहे, अजिबात हलत नाही. कुठे जरी ठेवलं तरी वेळेवर वस्तू मिळतील आणि घरही ऑर्गनाईज होईल. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी बघा एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे थोडीशी हळद आणि थोडासा कापूर. कापूर बारीक करून मी यामध्ये टाकलेला आहे. आणि यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे डेटॉल लिक्विड. लिक्विड नसेल तर डेटॉल साबण देखील तुम्ही वापरू शकता. आणि या सर्व मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर मी यामध्ये कापसाचे गोळे भिजत घातले होते, जे की माझ्याकडून क्लिप मिस झालेली आहे, त्याबद्दल सॉरी. आणि फक्त आता मी यामध्ये पाणी टाकलं आणि त्यानंतर कापसाचे असे 2-3 गोळे मी भिजायला ठेवलेले आहेत. कापसाने छान पाणी शोषून घेतलं की बघा काय करायचं, आपलं जी सिंक किंवा वॉश बेसिंगचा एरिया असतो ना, त्या ठिकाणी आपल्याला हे गोळे असे ठेवायचे आहेत. कुठे गावाला जाताना तर हा उपाय नक्की करा, कारण की काय होतं, गावाला गेलं गावाहून परत आलं की घरामध्ये खूप जास्त झुरळ कॉक्रोच झालेले दिसतात, कारण की हे सिंक वॉश बेसिंगच्या पाईपमधून आपल्या घरात येतात. पण अशा प्रकारे कापूस तुम्ही जर ठेवला तर नक्कीच यामुळे तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. आणि फक्त गावाला जातानाच नाही तर आता जसं तुम्ही घरामध्ये देखील डेली संध्याकाळी झोपण्या अगोदर हा उपाय जरी केलात तरी चालेल. आणि इथे लिक्विड तुम्ही हे जरी यामध्ये टाकलं तरी चालतं, पण काय होतं लिक्विड टाकलं की ते निघून जातं लगेचच. पण कापसाचे गोळे असे ठेवले की ते भरपूर दिवस याचा वास जो आहे, जसं गावाला जाताना वास याचा भरपूर दिवस राहील, 10-15 दिवस, आणि त्यामधून किडे कॉक्रोच अजिबात आपल्या घरात येणार नाहीत.
यानंतरची आपली टीप आहे, यासाठी बघा इथे मी घेतलेला आहे ओवा आणि आपल्या घरी नक्कीच हा ओवा असतो, कारण की भरपूर पदार्थामध्ये आपण वापरतो, पोट साफ करण्यासाठी वापरतो. पण आज मी तुम्हाला याचा खूपच असा चांगला एक उपयोग दाखवणार आहे. तर यासाठी बघा एक गरम कढईमध्ये मी हा ओवा टाकलेला आहे. याला आपल्याला छान गरम करायचा आहे. त्यानंतर सुती एखादा कपडा रुमाल घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला हा ओवा टाकायचा आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतर बघा याला आपल्याला छोटीशी पुरचुंडी बांधायची आहे किंवा असंच जरी हाताने दाबून धरलं तरी चालतं. आता बघा बऱ्याच वेळा घरामध्ये जर मुलं असतील किंवा बऱ्याच वेळा आपल्याला देखील कान दुखतो, खूप जास्त कान दुखायला लागतो आणि कान दुखायला लागला की त्याचा आजूबाजूचा सर्व भाग ठणकतो, अगदी झोप लागत नाही, सूज येते, खूप जास्त त्रास होतो. लहान मुलांमध्ये तर जास्त करून हा प्रॉब्लेम येतो. तर कधी कधी असं झालं की लगेचच त्यावेळेस अशा प्रकारे ओव्याची ही पुरचुंडी बांधायची आणि ह्या भाग शेकून घ्यायचा. गरम गरम पुरचुंडी किंवा या तुम्ही हे तव्यावर देखील ही पुरचुंडी अशी गरम करू शकता किंवा ओवा छान गरम करून घेतला ना बराच वेळ हा भाग गरम राहतो आणि छान हा भाग शेकल्यामुळे खूप आराम पडतो. अगदी ते दुखत असेल, तुम्हाला त्रास होत असेल ना तर ते देखील थांबतं. एकदा करून बघा, खूप इन्स्टंट असा आराम मिळतो आणि अगदी नैसर्गिक उपाय आहे, काही खायचं नाही काही नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही लहान मुलांवरती देखील याला करू शकता. यानंतर बघा आपली जी टीप आहे ती नेलपेंटसाठी आहे. आपण नेलपेंट लावायला घेतलं की लहान मुलं देखील नेलपेंट मला पण लावा असं म्हणतात आणि त्यांना आपण जेव्हा लावतो तर ते इकडे तिकडे हलतात, त्यामुळे काय होतं असं स्किनवरती देखील नेलपेंट इकडे तिकडे लागतं आणि आता ते काढायला गेलं की खूप जास्त त्यांना असं घासून काढावं लागतं, जे की मुलांना त्रास होतो, स्किन ओढल्या जाते. बऱ्याच वेळा आपल्याकडून एक घाई गडबडीत इकडे तिकडे नेलपेंट लागतं. तर अशा वेळेस बघा काय करायचं, थोडंसं घ्यायचं तेल, कोकोनट ऑइल आपल्याला घ्यायचं आहे आणि ते नखांच्या अवतीभोवती लावायचं. लहान मुलांसाठी तर खूप जास्त कामी येतं. तर असं थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर नेलपेंट लावायचं. म्हणजे काय होतं, इकडे तिकडे असं थोडी स्किनवरती जरी नेलपेंट गेलं ना, तुम्ही अगदी सहज किती पण वेळ, जसं काही आता मुलं पूर्ण हाताला नेलपेंट लावल्यानंतर तुम्ही पुसायला घेत असाल तर ते वाळतं आणि ते निघत नाही. पण काय होतं, आपण पूर्ण हाताला काय एक अर्ध्या तासानंतर जरी त्यांच्या स्किनवरील बाजूवरील नेलपेंट काढायचं म्हणलं तरी तेलामुळे ते सहज निघतं, ते वाळत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि जर बघा तेल नाही लावलं ना, असं चांगलं ते वाळतं आणि काढायला खूप जास्त वेळ जातो. तुम्ही एकदा करून बघा स्वतःसाठी किंवा तुमच्या मुलांसाठी देखील. आणि याचा रिझल्ट देखील मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि हो, ट्रिक आवडत असतील तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. यानंतरची बघा आपली टीप आहे कांद्यासाठी. आपल्या घरामध्ये कांदा आपण सर्रास वापरतो भाजीसाठी किंवा इतर काही पदार्थांसाठी, पण आज आपण कांद्याचा थोडा वेगळा उपयोग करणार आहोत, ज्यामुळे घरातील खूप मोठी समस्या तुम्हाला घालवता येईल. ते कसं ते बघा, आता कांदा इथे मी असा थोडासा भाग कट करून घेतलेला आहे आणि अगदी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कांदा कमी जास्त इथे घेऊ शकता. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या फोडी अशा बाजूला करायच्या आहेत आणि याला आपण असं बाजूला वेगळं करून घेतल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे खिळा. तर बघा इथे मी खिळा यासाठी वापरत आहे कारण की तो लोखंडाचा आहे. तुमच्याकडे लोखंडाची इतर कोणती वस्तू असेल तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता.
तर बघा, लोखंडाच्या खिळ्यामध्ये हे कांद्याच्या ज्या फोडी आहेत, स्लाईज आहेत, त्या आपल्याला अशा प्रकारे इथे अडकून घ्यायच्या आहेत. आणि यामुळे काय होतं बघा, लोखंडाच्या भागावरती कांदा असा राहिल्यामुळे बरेच दिवस हा कांदा असाच राहील. तर यामुळे जो इथे एक छोटंसं केमिकल रिॲक्शन होतं, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पाली किंवा इतर कीटक येत नाहीत. जास्त करून तर पालीसाठी हे खूप प्रभावी आहे. तुमच्या जर घरामध्ये उंदीर असतील तर त्यासाठी देखील तुम्ही हे वापरू शकतात. उंदराचे जिथे बीळ आहे तिथे एक दोन अशा प्रकारे हे खिळे कांदा लावून टाकून द्या, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट दिसेल. किंवा घरामध्ये पाल येत असेल, जसं ठराविक ठिकाणी पाल बऱ्याच वेळा दिसते, खिडकीतून घरामध्ये येते किंवा दरवाजातून किंवा इतर कुठे ठिकाणी, तर त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. वाटलंच तर वरती कुठे पाल असेल तर तुम्ही याला अडकू देखील शकता. एकदा करून बघा, तुम्हाला कमालीचा याचा देखील रिझल्ट मिळेल. लवकरात लवकर पाल उंदीर घरातून पळून जातात. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच वेळा आपण बघतो सुईमध्ये दोरा ओवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, पण ज्यांना नजर कमी असते, वयोमानानुसार कमी दिसतं, त्यांच्यासाठी सुईमध्ये दोरा घालणं म्हणजे खूप मोठं काम असतं, भरपूर वेळ जातो, खूप चिडचिड झाल्यासारखी होते, कारण की सारखं सारखं सुईमध्ये दोराच जात नाही. आणि त्यातच छोटी सुई असेल तर अजूनच ज्यांना चांगलं दिसतं त्यांना देखील त्रास होतो सुईमध्ये दोरा ओवण्यासाठी. तर आता बघा, इथे मी दोन प्रकारच्या सुई घेतलेल्या आहेत, एक छोटी आणि मोठी. छोट्या सुईमध्ये तो दोरा जात नव्हता, मोठ्या सुईमध्ये देखील जायला खूप त्रास देत होता, कारण की समोर दोऱ्याचे दोन भाग असे झाले होते जी की अजिबात यामध्ये जात नव्हता. तर यासाठी एक छोटंसं काम करायचं, कितीही नजर कमी असू द्या किंवा काहीही प्रॉब्लेम असू द्या, रात्रीच्या अंधारात देखील तुम्ही सुईमध्ये दोरा घालू शकता आपल्या नेलपेंटच्या मदतीने. तर बघा, आता इथे नेलपेंट मी थोडंसं घेतलेलं आहे बोटावरती, तुम्ही डायरेक्ट दोऱ्यावरती देखील लावू शकता नेलपेंटच्या ब्रशने. तर आता याला आपल्याला थोडं लावायचं आहे आणि असं पिळून घ्यायचा दोरा. आणि काय होतं, नेलपेंट लगेचच वाळतं, तर तो भाग असा जिथे जिथे नेलपेंट लागला आहे तो भाग कडक होतो, कडक होतो आणि त्यामधून दोरे असे फुटत नाहीत. तर खूप छान सुईमध्ये दोरा ओला जातो. एकदा ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.